काय ग, कसं करायलीस? अगं हसवू नको ग. काय काय काय? तूच मार खातेस माझा. मारले मला, मारली. तू तिथं बस का, इथं बस, बस खाली का. जेवायचं नाही का तुला? ए जेवायचं नाही? आ काय ते? हा? तोंड घेऊन एवढी सबूच का? अ अ अ उम, उम. काय ग, काय काय काय?
बा
तुला पण मार खायचा का?
नाही ग.
विधी बाबू झोपायचं नाही का मग? नाही नाही. मम्मी कुठे आहे मग? हाय. बर हाय. <laughs> आता कोणता व्यायाम चालू आहे?
असं का?
आ? काय ग? आ?
असं असं असं.
मगे बाबू लूट. चला मा निनी करूत निनी. जय कर, जय कर मला, जय जय कर, जय जय. डोलू काय झालं डोलूला? ओ दीदीने चावली डोलूला. डोलूला कसं चावतात? इथं पण चावली. तू चाव तिला. अरे बापरे, तिथं पण चावली तू? हो ग, तिथं पण चावलीस का? विरे नाक कुठं आहे ग? बस खाली, खाली बस, खाली बस.
ए रे.
बस खाली, मांडी घाल, घाल मांडी. नाक कुठं आहे बाबू तुझं? अरे काय ते काय? तिथं मागं सरक, मागं सरक, सरक मागं. बस खाली, बस बस. बरं नाक कुठं आहे तुझं? तुला नाक आहे का? आ डोळे कुठे आहेत, डोळे? काय मग डोलू कुठं आहे तुझा डोलू?
पप्पा कुठे आहेत? हा, कुठं? पिट्या म्हणजे? जेवण झालं तुझं? काय झालं? काय झालं इथं? पौ दीदीनं मारली असं चिमटी घेतली. तिला मारू आपण, हो का पिल्लू? बाबूल, मग काय झालं? अरे बापले, पदेली ए. अच्छा अच्छा अच्छा, कसं हसते का बाई? कसं हसते? मगे मगे. विधी, झोपायचं नाही का तुला? उगा हसाले. 10:30 वाजले बाळ. कसं हसते? अरे अरे, हळू. अरे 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 बापरे.